सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वैद्यकीय बिलं मंजूर करण्यासाठी सीपीआरमध्ये होणाऱ्या खाबुगिरीचा शिवसेना ठाकरे गटानं पर्दाफाश केलाय. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात खाबुगिरीच्या हिशोबाची लाल डायरी सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर आरोग्य विभाग खडबडून जागा झाला असून या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी तीन सदस्यीय समिती नेमण्यात आली आहे.
सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वैद्यकीय बिलं सीपीआरमध्ये तपासणीसाठी पाठवली जातात. वैद्यकीय बिलं तपासणाऱ्या सीपीआरमधील समितीविरोधात अनेक तक्रारी आहेत. शिवसेना ठाकरे गटानं या प्रकरणातील खाबुगिरीचा पर्दाफाश केलाय. या कार्यालयात सापडलेल्या लाल डायरीत आर्थिक व्यवहाराच्या नोंदी सापडल्या आहेत. मॅडम आणि सरांना कोणत्या तारखेला किती रक्कम दिली, तथाकथित कार्यकर्त्यांना काय दिलं, त्याची सविस्तर नोंद लाल डायरीत सापडल्यानं खळबळ उडाली आहे. वैद्यकीय बिलं अडवून सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून सुद्धा पैसे घेऊन भ्रष्टाचार होत असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झालंय. ठाकरे शिवसेनेनं हा भ्रष्टाचार उघडकीला आणलाय. आरोग्य मंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात भ्रष्टाचाराची लाल डायरी सापडल्यानं आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. आता या सर्व प्रकाराच्या चौकशीसाठी आरोग्य उपसंचालकांनी तीन सदस्यीय समिती गठीत केली आहे. स्वतः आरोग्य उपसंचालक दिलीप माने हे या कमिटीचे अध्यक्ष असतील. हिवताप विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर संजय रणवीर आणि सांगलीच्या सिव्हिल सर्जन कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी दीपक वरक या समितीचे सदस्य असतील. दरम्यान आरोग्य विभागातील भ्रष्टाचाराचा तपास करणाऱ्या समितीमध्ये पोलीस किंवा अन्य विभागातील एखाद्या अधिकाऱ्याचा समावेश का केला नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.